आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा.
नमस्कार दर्शक हो, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा रेल्वे स्थानकावर दगडी कोळशाच्या राखेचा यक्ष प्रश्न ऐरणीवर. दगडी कोळशाची राख सर्वसामान्यांच्या मृत्यूला ठरते आमंत्रण. पर्यावरण, शेती, आरोग्य आणि स्थानिक प्रशासन राजकीय आश्रयामुळे जनतेच्या आरोग्याशी होतोय खेळ. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा रेल्वे स्थानकावर मागील अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या दगडी कोळशाच्या राखेचा अवैध वाहतूक व साठवणुकीमुळे पर्यावरण आणि आरोग्यविषयक गंभीर संकट निर्माण झालं आहे. अहिल्यानगर येथील एका ठेकेदारानं हे काम स्थानिक राजकीय वरहस्ताखाली सुरू ठेवले असून यामुळे शेतकरी व रहिवाशांमध्ये तीव्र असंतोष पसरत आहे. या ठेकेदारानं यापूर्वी इतर अनेक रेल्वे स्थानकांवरही हीच राख वाहतूक करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तेथील स्थानिकांच्या विरोधकामुळे हे कामे बंद पडली गेली. आता श्रीगोंदा स्थानकावर स्थानिक राजकीय गुंडांचा आधार घेऊन आणि पैशाच्या जोरावर हे काम बिनधास्तपणे सुरू ठेवलं जात आहे. राखेची उघडी वाहतूक, धुळीचे लोट, जड वाहनांची दाट वर्दळ आणि स्थानिकांना देण्यात येणाऱ्या धमक्या यामुळे नागरिक आणि शेतकऱ्यांचे जनजीवन विस्कळीत झालं आहे. म्हातार पिंपरी व लिंपणगाव ग्रामपंचायतकडून आर्थिक साटेलोटे झाल्यामुळं यामुळे दुर्लक्ष होत आहे. हवेत मिसळणारे राखेचे कण श्वसन प्रणालीस अपायकारक आहेत. भूगर्भजल व शेतीसाठी वापरले जाणारे पाणी राखेमुळे दूषित होत आहे. जमिनीतील जीवसृष्टीचा नाश आणि सुपीकतेत घट सुरू होण्यास सुरुवात झाली आहे. यामुळे नागरिकांना ब्रॉन्कायटिस, कॅन्सर यासारख्या आजारात वाढ होणार आहे. याशिवाय डोळ्याची जळजळ, त्वचेच्या ॲलर्जीची तक्रारी, आर्सेनिक, मर्क्युरीसारख्या धातूंच्या आरोग्यावर दीर्घकालीन परिणाम होणार आहे. याशिवाय शेतीवर घातक परिणाम दिसून मातीची पीएच पातळी बदलून पिकांचे नुकसान, जलमूळ बाधित होऊन पीक उत्पादन घटणार, जमिनीची रचना बिघडून सुपीकता कमी होणार आहे. शेतकरी संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते वारंवार तोंडी तक्रार देत असूनही स्थानिक प्रशासनाकडून कारवाई शून्य होते आहे. उलट धमक्यांचे प्रकार, स्थानिक लोकांचा आवाज दडपण्याचा प्रकार सुरू आहे. हे काम अशा प्रकारे सुरू राहिल्यास भविष्यात संपूर्ण परिसरात आरोग्य संकट, पाणी टंचाई आणि शेतीची अपरिहार्य हानी अटळ आहे. नक्कीच प्रशासन याकडे तात्काळ लक्ष देऊन हे काम तातडीनं बंद करेल अशीच अपेक्षा स्थानिकांकडून होत आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू अशाच नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Shrirang Salve, Datta Jagtap, Daksh time 24 live, Shrigonda, Ahilyanagar.